नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. माझं नाव चांगदेव वसंत बंड, राहणार पारेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. मी पंधरा वर्षापासून शेती करतो. सहा एकर क्षेत्र माझ्याकडे आहे. त्यापैकी चार एकर मी मका पीक घेतो आणि मुख्य पीक हे माझं मका आहे. माझं मकाचं क्षेत्र पूर्ण बागायत आहे आणि उच्च नियोजित आहे. मी पंधरा वर्षापासून पायोनियर हे बियाणं वापरतो. पायोनियर हे नवनवीन तंत्रज्ञान वापरून नवनवीन वाण उपलब्ध होते, त्यामुळे उत्पन्नामध्ये माझ्या स्वतःच्या भरघोस अशी वाढ झालेली आहे. पायोनियर मका ही मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर इतर वाणापेक्षाही मकाला भाव चांगलाही मिळतो आणि वजनातही वाढ होते. त्यामुळे माझ्या आर्थिक परिस्थितीला हातभार लागतो. मला कंपनीनं ह्या वर्षी एक शॅम्पल नवीन वाण पी चौतीस एकशे चार हा वाण दिला. त्यानंतर मी अर्ध्या एकरात त्याची लागवड केली आणि मला त्याचे विशेष असे गुणधर्म आढळून आले. पहिला गुणधर्म असा आढळला, ही मका वाऱ्याने पावसाने पडत नाही, कारण त्याला मुळवा आणि जारवा जास्त प्रमाणात आहे. पी चौतीस एकशे चार ह्या वाणाची रोग आणि कीड ही प्रतिकार शक्ती चांगली आहे. पी चौतीस एकशे चार ह्या वाणाचे सर्व शेतामध्ये कणसं एकसारख्या आकाराचे असतात आणि सर्व टोकांपर्यंत भरलेले असतात. पी चौतीस एकशे चार ह्या वाणाची दाण्यांची सरासरी चांगली आहे. पी चौतीस एकशे चार हा वाण माझ्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे आलेला आहे आणि नक्कीच मला अपेक्षा आहे याचं उत्पन्नही चांगल्या प्रकारचं आपलं येणार आहे आणि पुढच्या वर्षी मार्केटमध्ये उपलब्ध झाल्यानंतर मी हा वाण माझ्या शेतामध्ये लावणार आहे. पी चौतीस एकशे चार हा वाण माझ्या शेतात आपलं घेतलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे आलेला आहे. मी इतर शेतकऱ्यांनाही विनंती करेल, पी चौतीस एकशे चार हा वाण खूप चांगला आहे. पुढील वर्षी बाजारात हा वाण उपलब्ध झाल्यानंतर आपणसुद्धा जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावे. पी चौतीस एकशे चार हा वाण कंपनीने चांगल्या प्रकारचा आहे. शेतकऱ्याला दिल्याबद्दल पायोनियरचे खूप खूप धन्यवाद.